नमस्कार. एकशे अकराव्या चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त आपण आज Chavan Centreला आलाय. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमासाठी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक काकोडकर साहेब, श्री हेमंत टकले, श्री नरेंद्र जाधव, श्री विवेक सावंत, आज आवर्जून उपस्थित राहिलेले डॉक्टर माशेलकर, ज्यांचा कौतुक सोहळा आज होतोय, अशा डॉक्टर सौम्या, व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी माझं अर्ध भाषण मराठीत करणार आहे आणि अर्ध इंग्रजी, कारण का सौम्याताईंना मराठी येत नाही असं मी समजून चालते. हो, पण मग मराठी आलंच पाहिजे हा आग्रह थोडा थोडा समज आता आहे बघा. पण खरं तर I must say one thing, Doctor Soumya and I have one thing in common. We were both born to fathers who were such achievers. So it's very difficult for us, you and me, to be born to such wonderful parents. All parents are wonderful. Some are known, some are more on television and in the media, so those relationships are known. But I think the most precious relationship is of a child and a parent, and it's very special when it's a daughter and a father and a son and a mother. I go through that in my life as well. So when I was so looking forward to meeting Doctor Soumya, because she really, truly is the daughter of the father of the Green Revolution of India. So it's really an honor that you have come here today. And whenever we speak in Parliament, your father is always a part of all our thoughts, all our debates and all our discussions, because Doctor Swaminathan is one of the tallest scientists India has had. And in that, his C two formula, I think we have spoken about it, done with it, but we haven't been able to achieve it, unfortunately. But I must say he was an integral part of India's food economy, as I would like to call it, because every time you talk about farmers in India, Doctor Swaminathan is always deeply connected to it. And I really was very lucky that we had the opportunity to learn from him. And today, in this most challenging time of the pandemic, you are the shining star. So I think this legacy that you're born in, you're very blessed, and I'm really fortunate enough to have met you and to have hosted you today, that you are taking this wonderful legacy of your family ahead. आज त्या ज्या घरात त्यांचा जन्म झाला, त्यांच्या वडिलांनी शेतीसाठी प्रचंड योगदान ह्या देशात दिलंय आणि कोविडच्या काळामध्ये ताईंच्या माध्यमातून खूप चांगलं काम भारतात झालं. म्हणजे वडिलांचं काम हे शेतीमध्ये झालं आणि मुलीचं काम आज आरोग्यामध्ये होतंय. आणि या देशाच्या सेवेमध्ये या स्वामीनाथन कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल, या कुटुंबाची नोंद फक्त त्यांच्या राज्याबद्दल नाही पण देशामध्ये त्यांचं नाव नेहमी कौतुकाने घेतलं जाईल. ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि संस्थेचा वडिलांशीही संबंध आला आणि लेकीशीही संबंध आला, मला वाटतं ते आपल्यासाठी एक खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज चव्हाण साहेबांच्या एकशे अकराव्या जयंतीच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. खरं तर आज सकाळीच आज जयंतीची सुरुवात झाली आणि मी एक आंदोलन करत होते सकाळी आणि मी विचार करत होते की सकाळचं पहिलं भाषण महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला, शून्यातून एक महाराष्ट्र जो तुमच्या आणि माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र आहे, ज्याच्यात विज्ञान, शिक्षण, समता अशा गोष्टीचा उल्लेख करून एक भाषण केलं आणि तिथून मी उठले आणि एका आंदोलनात गेले. आणि मी विचार करत होते की त्या आंदोलनामध्ये काही टॅक्सचे इश्यूज होते, टॅक्स भरणार नाही भरणार, वाढवलं नाही वाढलं. आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की ही वेळ सगळी आता इलेक्शनची आहे, त्याच्यामुळे माहोल देशात थोडासा वेगळा आहे आणि त्याच्यामुळे मग टॅक्समध्ये आला, मग तो भरायचा, मग काही स्थगिती द्यायची वगैरे वगैरे अशा काही गोष्टी. आणि मी भाषण करताना तेच म्हणलं की चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या दिवशी मला आंदोलन करावं लागतंय, ह्याच्यातच खरं तर आपलं म्हणलं तर अपयश आहे की आजही लोकांना आंदोलनं करावी लागतायत आणि यशही आहे की ह्या देशात आजही लोकशाही जिवंत आहे. हे दोन्ही भाग त्याला खरं आहेत. आणि चव्हाण साहेबांबद्दल आज एक वेगळा आणखीन एक उपक्रम आपण सुरू करतोय सेंटरच्या माध्यमातून की आपण एक नवीन अपडेटेड वेबसाईट करतोय. म्हणजे ज्याला कुणाला चव्हाण साहेबांवर जर पीएच डीही करायची असेल तर ॲट वन स्टॉप, म्हणजे चव्हा Yashwantrao Chavan डॉट इन जर तुम्ही जर नुसतं टाईप केलं तर चव्हाण साहेबांची सगळी पुस्तकं, भाषणं, त्यांच्याबद्दलची सगळी माहिती, जे काय डॉक्युमेंटेशन चव्हाण साहेबांबद्दल अवेलेबल आहे ते सगळं अपडेट करून मराठी भाषेमध्ये आज लॉन्च होईल आणि पुढच्या एक पंधरा दिवसात, महिन्याभरामध्ये ते पूर्णपणे इंग्रजी आणि हिंदी ही अशा टप्प्याटप्प्यातून अनेक भाषात आपल्याला केलं जाईल. आता तुम्ही म्हणाल आता ट्रान्सलेशन कशाला पाहिजे, सावंत सर इथे उभे आहे, बसलेले आहेत, त्यांच्यासमोर हिंमत करून बोलते, पण गुगलचं सगळंच ट्रान्सलेशन हे अनेक वेळा कन्फ्युजिंग होतं किंवा चुकीचंही होतं. त्याच्यामुळे आम्ही नुसतं गुगलच्या भरोशा न राहता आम्ही पूर्ण त्या भाषेमध्ये ट्रान्सलेशन व्हावं, म्हणजे कुठल्याही नवीन पिढीच्या व्यक्तीला काही चुकीची माहिती जाऊ नये. कारण अनेक वेळा आता नवीन तंत्रज्ञानामुळे इतके आपल्या आयुष्यात बदल झालेत आणि सगळ्यांचा समज आहे की आपण जी पी चॅटमध्येही जरी गेलो तर जी माहिती आहे ती ए आय देते ती खरीच आहे. आता माझीच युनिव्हर्सिटी चुकीची टाकली आहे म्हणून माझा जरा भीती वापरते. मला जीपीटी चॅटमध्ये मी पुन्हा युनिव्हर्सिटीची स्टुडंट आहे म्हणून सांगितले, मी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पास झाले. त्याच्यामुळे तेव्हापासून माझ्या जीपीटी चॅटवर भाषण करताना मी नाही ते रेफरन्स पॉईंट म्हणून वापरत. पण अशा गमती जमती तंत्रज्ञानामुळे होत असतात. शेवटी माणसंच ह्या गोष्टी करतात आणि कितीही कृत्रिम बुद्धिमत्ता आपण सगळ्यांनी मान्य केली, बदल आत्मसात केला, तरी माणूस हा माणूसच असतो. त्याच्यामुळे म्हणूनच कृत्रिम हा शब्द येतो त्याच्यामध्ये. आज ए आय बद्दल माझ्यानंतर सगळे सविस्तर बोलतीलच, काही भाषणांमध्ये उल्लेख होईलच. पण Yashwantrao Chavan सेंटरच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षात शिक्षण, आरोग्यसेवा आणि नवीन तंत्रज्ञान आणि चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र ही जी भूमिका त्यांनी मांडली ती पुढे न्यायचा एक प्रांजळ प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून होतोय. आणि त्या सगळ्या टीममध्ये एक मोठा व्यापक कार्यक्रम आम्ही शिक्षण बरोबर करतोय, ज्याला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, म्हणजे आता एक नवीन गोष्ट वाचण्यात येते की राईट टू एज्युकेशनमध्ये काही बदल होणार अशी चर्चा होते असं दिल्लीमध्ये कळतंय. पण आता हे शिक्षणात होणारे बदल आणि बदल मग ते नुसते ए आयच्या माध्यमातून नाही, पण शिक्षक आणि त्यातलं मूल केंद्रबिंदू ठेवून शिक्षणात बदल व्हावे आणि त्या बदलामध्ये Chavan Centre दरवर्षी इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, म्हणजे हे फक्त जी मुलं पहिली येतात किंवा चांगल्या संस्थेत जातात, शिकतात, इंग्रजी बोलतात अशाच मुलांसाठी नाही, पण ज्या जी मुलं स्पेशल नीड्समधली मुलं आहेत त्यांच्यासाठी काही एक मोठा उपक्रम होऊ शकतो का, किंवा ऑटिझम सारखा विषय आज डॉक्टर समीर दलवाई उपस्थित आहेत, विजय कानेकर आहेत, ह्यांच्या मदतीने ऑटिझम सारखा विषय ज्याच्यात जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून पहिल्यांदा आपल्या राज्यामध्ये ऑटिझमवर एवढं व्यापक पालकांना घेऊन कुठलं मोठं वर्कशॉप झालं आणि ज्याच्यातून महाराष्ट्रात एक पॉलिसी झाली, ते काम चव्हाण सेंटरच्या माध्यमातून होतोय. इतिहासाबद्दल, आता इतिहास म्हणलं की लोकांना काळजी वाटते, कारण का पार्लमेंटमध्ये इतिहास बदलतोय असेही काही वेळा रेफरन्सेस येतात, त्याच्यामुळे इतिहास म्हणला की आता भीती वाटते, आता कुठला इतिहास, त्यांचा का आपला, असंही झालेलं आहे दुर्दैवाने या देशात. पण इतिहास हा जो खरा असतो तो तो सोयीचा नसतो, जो खरा असतो तोच डेटाबेस करून आम्ही शाहू फुले आंबेडकरांचे सगळे नवीन पिढीसाठी त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या बरोबर अभ्यासक्रम करून तीही माहिती आम्ही सगळी एकत्र करतोय. आणि हे सगळ्या ज्या व्याप अनेक ठिकाणी या सगळ्या माहिती आहेत, पण ती सगळी माहिती अंडर वन अम्ब्रेला आली पाहिजे. तर तोही प्रयत्न आणि एक मोठा कार्यक्रम चव्हाण सेंटरच्या माध्यमातून होतोय.
महिला सबलीकरण याच्यात तर काम गेले अनेक वर्ष चाललेलं आहे. रिलायन्स फाउंडेशन बरोबर त्यांची जी दुकानं आहेत तिथे महिलांना दुकानाच्या बाहेर आधी मार्केटिंगला संधी मिळाली. आज आमच्या बचत गटातल्या अनेक महिला आज मोठ्या ज्या कंपनीज आहेत, एफ पी ओज आहेत, त्यांच्याबरोबर कम्पीट करतात आणि त्यांचा माल रिलायन्स किंवा डीमार्ट सारख्या ठिकाणी आज त्यांनी बनवलेली हळद, त्यांचं सोयाबीन, त्यांचा चहा, त्यांनी साखर, अनेक त्यांचे पदार्थ आहेत ते आज मार्केटिंगच्या माध्यमातून नॅशनल लेवल्सला आज करतायत. हेही सांगताना मला अतिशय आनंद वाटतंय त्यांना. आणि अनेक संस्था अशा आहेत ज्या आमच्या महिलांना हिशोब कसा ठेवायच्यापासून, म्हणजे त्यांना व्यवसाय कसा करायचा, तर व्यवसायामध्ये बुक किपिंग कसं करायचे, अकाउंट्स कसं करायचे, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात. म्हणजे मुद्रामध्ये अकाउंट्स खूप उघडली, पण त्याचा इम्पॅक्ट खरंच त्याला टँजेबल काय आहे हेही अतिशय महत्वाचं. नाही तर डेटा खूप होता, अकाउंट्स एवढे उघडले पण त्या अकाउंटचा पुढे काय झालं, त्याच्यात पैसे खरंच किती राहिले, किती नंतर अकाउंट्स बंद झाली. मग महिलांची जास्ती उघडली तर त्या महिलांनी त्या सगळे उघडलेल्या अकाउंट्सचा त्यांच्या आयुष्यात किती मोठा फरक झाला. कारण एक गंमत म्हणून डेटा तुम्हाला सांगते तुमच्या माहितीसाठी की केंद्र सरकार बजेटमध्ये सांगतं की ऐंशी कोटी लोकांना आम्ही आजही अन्न मोफत देतो. तर जर देशामध्ये गरिबी कमी होते तर मग ऐंशी कोटी लोकांना अन्न का आजही मोफत द्यावं लागतं? तर numbers don't match each other. त्यामुळे असे अनेक व्यापक विषय आहेत. गोखले इन्स्टिट्यूट असेल, त्यांच्याबरोबर त्यांनीही ह्याबद्दल खूप मोठा अभ्यासक्रम केलेला आहे. तर त्यांच्याबरोबरही काम करून हे जे इम्पॅक्ट जे आपल्या कार्यक्रम म्हणजे शिक्षण असेल, स्किलिंग असेल, हे आपण कामं राज्यात सगळ्या जिल्ह्यांमध्ये करतो, पण त्याचं असेसमेंट होऊन नक्की किती लोकांच्या आयुष्यात Chavan Centreच्या इंटरव्हेन्शनमध्ये फरक पडला आहे त्याचं एक थर्ड पार्टी ऑडिट करायचं काम पुढच्या वर्षात Chavan Centreच्या माध्यमातून होणार आहे. आणि नोव्हेंबरमध्ये जेव्हा आपण पंचवीस तारखेला भेटू त्या सगळ्याचं एक व्यापक प्रेझेंटेशन आम्ही तुम्हाला सगळ्यांना देऊ. त्यामुळे या कामाचं मोजून आणि कोणीतरी तिसऱ्यांनी ऑडिट केलं पाहिजे. आम्ही आपलं दरवर्षी भेटल्यावर तुम्हाला सांगतो की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, पण एक थर्ड पार्टी ऑडिट म्हणजे आम्हालाही अकाउंटेबिलिटी राहिली पाहिजे. कारण का ही संस्था कैलासवासी Yashwantrao Chavanांच्या नावाने चालते. It has to be the best. आणि आम्ही बाकी कुणाबरोबर कॉम्पीट करत नाही, आम्ही स्वतःबरोबर कॉम्पीट करतो. त्याच्यामुळे आमच्या स्वतःकडूनच जास्ती अपेक्षा आहेत आणि नवीन पिढीच्या माध्यमातून खूप नवीन पिढी याच्याशी जोडली जाते. आज इथे गौतम कीर्तने असतील, त्यांच्या सगळ्या नवीन पिढीची, त्यांच्या वयाची ज्या लोकांनी अनेक एन्व्हायरमेंटल फॉरम्समध्ये खूप चांगलं काम केलं, असे नवीन लोक संस्थेशी जोडले जात आहेत. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की आतापर्यंत सगळ्या ज्येष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही गेले दहा पंधरा वीस वर्ष या संस्थेमध्ये काम करतोय, पण एक नवीन पिढी जी आज पंचवीस तीस वर्षाची आहे त्याही पिढीनी या संस्थेमध्ये जोडलं गेलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आम्ही एक मोठा कार्यक्रम, एक मेंटरिंगचा कार्यक्रम Chavan Centre सुरू करतोय. दरवर्षी चव्हाण साहेब आणि त्यांनी केलेली कामं किंवा पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा महाराष्ट्र कसा असावा अशा पाच मुलांना दरवर्षी आम्ही एक स्कॉलरशिप म्हणा, स्पॉन्सरशिप म्हणा किंवा फेलोशिप म्हणा, तर ती पाच मुलांसाठी आम्ही ह्या वर्षीपासून सुरू करणार आहोत. आणि ह्या मुलांनी नंतर महाराष्ट्राच्या जडणघडणीत कॉन्ट्रीब्युशन करावं ही आमची अपेक्षा आहे. खूप एक नवीन उपक्रम आम्ही सुरू करतोय आणि त्याची सगळी माहिती तुम्हाला ऑनलाईनवर मिळेलच. आणि त्यांना मेंटरिंग करण्यासाठी काकोडकर साहेब, सावंत साहेब, माशेलकर साहेब यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन संस्थेलाच असतं. ते सगळे संस्थेला जी मदत करतात त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि चव्हाण साहेबांच्या नावाने ही जी आज संस्था आहे त्या संस्थेमध्ये सातत्य ठेवून महाराष्ट्रात आणि देशामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न ह्या सगळ्या टीमकडून होतो. आज आपण इथे सगळे आलात, मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि जर काही या कार्यक्रमानंतर आपल्याला काही सूचना करायच्या असतील तर त्या सूचना आपण जरूर आम्हाला फीडबॅकच्या माध्यमातून द्या. आणि आमची जी वेबसाईट आहे ज्याचं उद्घाटन होणार आहे ती जरूर व्हिजिट करा. आम आम्हाला जेवढं सुचलंय तेवढं आम्ही त्याच्यात टाकलंय, पण तुम्हाला त्याच्यात काही सुधारणा करण्यासाठी जर काही सूचना करायच्या असतील तर they are most welcome. कारण का ही वास्तू ही माझी तुमची नाही आहे, ही आपली आहे, ही या महाराष्ट्राची आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला मुंबईला आल्यावर Chavan Centreमध्ये यावं असं वाटलंच पाहिजे, लायब्ररीमध्ये जावं असं वाटलं पाहिजे. आपल्याकडे खूप चांगलं काम रिसर्चचं लायब्ररीमध्येही चाललेलं आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या तुमच्या सगळ्यांसाठी आहेत, त्याचा उपयोग आपल्या अभ्यासासाठी आपण जरूर करावा. आज इथे एवढे मोठे लोक आहेत, म्हणजे आज मला आल्या आल्या असं वाटलं की अरे बापरे, आज काकोडकर साहेब पण इथेच आहेत, आज माशेलकर साहेब पण इथेच आहेत, नरेंद्रजी पण आज इथे आहेत, विवेक सावंतजी आहेत. म्हणजे आजचा सगळा महाराष्ट्रातला मला वाटतं the best of the best आज इथे या खोलीमध्ये आहेत. म्हणजे किती प्लॅनिंग केलं असतं तर मला नाही वाटत चौघांची एका दिवशी वेळ आली असतील, पण त्याच्यामुळे आज चौघही तुम्ही आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.